श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या विवाहाचा मंगलमय उत्सव म्हणजे महाशिवरात्री. 2026मध्ये महाशिवरात्री नेमकी कधी आहे, पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आणि या दिवशी आपण कोणत्या गोष्टी आवर्जून केल्या पाहिजेत आणि कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, त्याचबरोबर महाशिवरात्रीचा उपवास या तीन स्त्रियांनी चुकूनही करायचा नसतो, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, जर तुमची भगवान शिवावरती श्रद्धा असेल तर. यंदा महाशिवरात्रीच्या तारखेबाबत अनेकांच्या मनात संभ्रम असू शकतो. पंचांगानुसार फाल्गुन कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. 2026मध्ये 15 फेब्रुवारी 2026 वार रविवार या दिवशी चतुर्थी तिथीची सुरुवात ही संध्याकाळी 5 वाजून 4 मिनिटांनी होत आहे आणि चतुर्दशी तिथीची समाप्ती ही 16 फेब्रुवारी या दिवशी संध्याकाळी 5 वाजून 35 मिनिटांनी होत आहे. महाशिवरात्रीमध्ये रात्रीच्या पूजेला विशेष महत्त्व असल्याने 15 फेब्रुवारी रोजीच महाशिवरात्रीचा मुख्य उत्सव आणि व्रत पाळले जाणार आहे. महाशिवरात्रीला 4 प्रहराच्या पूजेचे मोठे महत्त्व आहे. 4 प्रहराची पूजा जर आपण केली तर भगवान शिवाची अखंड कृपा आपल्याला प्राप्त होत असते. त्यामध्ये प्रथम प्रहर जो आहे तर तो 15 फेब्रुवारीला संध्याकाळी 6 वाजून 11 मिनिटांपासून ते रात्री 9 वाजून 23 मिनिटांपर्यंत असेल. दुसरा प्रहर हा 9:23पासनं ते 12:35पर्यंत रात्री असणार आहे. तिसरा प्रहर हा 12:35 ते 3:47पर्यंत असणार आहे आणि चौथा प्रहर हा पहाटे 3:47पासनं ते सकाळी 7पर्यंत असणार आहे. आणि निश्चित काळ पूजा हा सर्वात शुभ वेळ मानला जातो, जो मध्यरात्री 12 वाजून 9 मिनिटांपासून ते 1 वाजून 1 मिनिटांच्या दरम्यान असणार आहे. व्रत सोडण्याची वेळ ही 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 6 वाजून 59 मिनिटांनंतर असणार आहे. या दिवशी काय करावे? या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, महादेवाच्या नावाचा जप करावा, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शिवलिंगावरती शुद्ध पाणी, कच्चं दूध, मध आणि गंगाजल अर्पण करावे. शिवाला बेल अत्यंत प्रिय आहे. बेल अर्पण करताना तो उलटा गुळगुळीत भाग पिंडीवर ठेवावा. महाशिवरात्रीची रात्र ही जागृती राहण्याची असते. शक्य असल्यास रात्री शिवलीलामृत वाचावे किंवा भजन करावे. उपवासास दूध, फळे आणि सात्विक पदार्थांचे सेवन करावे.
या दिवशी काय करू नये? पूजेत काही चुका टाळणे अत्यंत आवश्यक असते. महादेवाच्या पूजेत विसरूनही केतकीचे फूल वापरू नका. शिवलिंगावरती हळद आणि कुंकू अर्पण करू नये, त्याऐवजी चंदनाचा वापर करावा. भगवान शिवाला तुळस अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. शिवलिंगावरती नारळ अर्पण केले तरी चालते, पण त्याचे पाणी अर्पण करू नये. या दिवशी मांस, मदिरा आणि कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या घरातून काही वस्तू ज्या आहेत तर त्या चुकूनही कोणाला द्यायच्या नसतात. त्यामध्ये सर्वात पहिलं जे आहे ते म्हणजे पांढऱ्या वस्तूंचे दान संध्याकाळनंतर करू नका. महाशिवरात्रीला पांढऱ्या वस्तूंना जसे की दूध, दही, तांदूळ किंवा साखर विशेष महत्त्व असते, कारण त्या चंद्राशी संबंधित आहे आणि सूर्यास्तानंतर या वस्तू कोणालाही देऊ नका. असे मानले जाते की यामुळे घरातील लक्ष्मी आणि सुखसमृद्धी बाहेर जाते. मीठ देणे टाळावे. वापरलेले कपडे किंवा जुन्या वस्तू टाळाव्या. अन्न फेकून देऊ नका. पैसे उधार देऊ नका. या दिवशी शिव मंदिरात गेल्यावर कधीही पूर्ण प्रदक्षिणा करू नका. जिथून अभिषेकाचे पाणी बाहेर येते तिथे थांबून पुन्हा उलट दिशेने मागे फिरावे. ती जागा ओलांडू नये. पूजेच्या वेळी काळे कपडे घालणे टाळावे. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी पांढरे, पिवळे किंवा हिरवे कपडे घालणे अत्यंत शुभ मानले जाते. तांब्याच्या पात्रातून दूध अर्पण करू नका. दुधासाठी स्टील किंवा चांदीचे पात्र वापरावे. पाणी अर्पण करण्यासाठी तांब्याचे पात्र सर्वोत्तम आहे. कोणाशी वाद घालू नका, खोटे बोलू नका, कोणाचा अपमान करू नका. या दिवशी वाचा शुद्ध असणे खूप महत्त्वाचे आहे. महाशिवरात्रीचा उपवास हा केवळ शरीरशुद्धीसाठी नाही तर मनाच्या शुद्धीसाठी पाळला जातो. तर उपवास कसा करावा यासाठी सकाळी स्नान आटोपल्यानंतर देवासमोर हात जोडून उपवासाचा संकल्प करावा. मी आज भगवान शिवाची प्रसन्नता मिळवण्यासाठी महाशिवरात्रीचे व्रत करत आहे असे मनात म्हणावे. हा उपवास फराळी स्वरूपाचा असतो. ज्यांना शक्य असेल त्यांनी निर्जला म्हणजेच पाण्याशिवाय उपवास करावा, अन्यथा पाणी, दूध आणि फळे घेऊन उपवास करावा. दिवसभर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. उपवासात कोणते पदार्थ खाऊ नयेत याचा प्रश्न अनेक ठिकाणी पडतो. त्यामध्ये अन्नधान्य खाऊ नका. गहू, तांदूळ, डाळी, बाजरी, ज्वारी असे कोणतेही पदार्थ खाऊ नये. साधे पांढरे मीठ खाणे टाळावे, त्याऐवजी सेंधव मीठ वापरावे. कांदा, लसूण, मांसाहार आणि मद्यपान पूर्णपणे निषिद्ध आहे. वेफर्स किंवा कुरकुरे यासारख्या पदार्थांमध्ये साधे मीठ किंवा काही वेळा कॉर्नफ्लॉवर असू शकते, जे उपवासाला चालत नाही, त्यामुळे तेही खाणे टाळावे. महाशिवरात्रीचा उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी चतुर्दशी तिथी संपण्यापूर्वी किंवा सूर्योदयानंतर सोडला जातो. त्यामुळे 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजल्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. उपवास सोडताना एकदम जड किंवा तेलकट अन्न खाऊ नये. सर्वप्रथम महादेवाला नैवेद्य दाखवावा. थोडे पाणी किंवा लिंबू सरबत घेऊन त्यानंतर सात्विक जेवण, वरण भात घेऊन उपवास सोडावा. यामुळे शरीराला त्रास होत नाही. उपवास म्हणजे केवळ उपाशी राहणे नव्हे, तर उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे, म्हणजेच देवाच्या जवळ राहणे. यासाठी आपल्याला हा उपवास जो आहे तर तो करायचा असतो. आता आपण संपूर्ण महाशिवरात्रीची माहिती बघितलेली आहे. उपवास कसा करावा, कोणते नियम पाळावे, कोणत्या चुका टाळाव्यात, काय करावे, काय करू नये. आता त्यानंतर आपण बघणार आहोत की महाशिवरात्रीचा उपवास हा नेमका कोणत्या तीन स्त्रियांनी चुकूनही करू नये. जर या तीन स्त्रियांनी हा उपवास केला तर आपल्याला आयुष्यभर पश्चाताप करावा लागू शकतो, घरामध्ये गरिबी येऊ शकते, त्याचबरोबर अनेक प्रकारच्या संकटांचा आणि दुःखांचा आपल्याला सामना करावा लागू शकतो. महाशिवरात्र ही सर्वात मोठी रात्र असते आणि हा उपवास जर तुम्ही केला तर याचं फळ आपल्याला मिळतं. पण अशा काही महत्त्वाच्या चुका असतात ज्या आपल्याला टाळायच्या असतात, तेच आपण आता बघणार आहोत. त्यामध्ये सर्वात पहिली जी स्त्री आहे ते म्हणजे गर्भवती स्त्रिया. शास्त्र आणि आयुर्वेद सांगते की गर्भवती स्त्रियांनी खूप कडक किंवा निर्जला उपवास करू नये. गर्भातील बाळाच्या पोषणासाठी अन्नाची आणि पाण्याची सतत गरज असते. जास्त वेळ उपाशी राहिल्याने रक्तातील साखर कमी होऊ शकते, ज्याचा परिणाम बाळाच्या आरोग्यावरती होतो. अशा स्त्रियांनी केवळ फळाहार करावा आणि देवाची मानसपूजा करावी. कडक उपवास करू नये. तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास केला तरी चालेल, जसं की बटाटा असतो, खिचडी असते, ते पदार्थ तुम्ही खाऊन उपवास करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला उपवास करायचाच असेल तर तुम्ही करू शकता. फक्त जे पदार्थ आहेत तर ते तुम्ही खाल्ले तरीही चालू शकता. त्यानंतर दुसरं आहे ते म्हणजे विटाळ किंवा मासिक पाळी असलेल्या स्त्रिया. जर महाशिवरात्रीच्या दिवशी मासिक पाळी सुरू असेल तर उपवास करावा की नाही याबद्दल संभ्रम असतो. तुम्ही मनातून उपवास धरू शकता, पण अशा वेळी मंदिरात जाणे किंवा शिवलिंगाला स्पर्श करणे वर्ज्य आहे. शास्त्रात या काळात शरीरातील ऊर्जेचा प्रवाह वेगळा असतो असे मानले जाते, म्हणून मूर्तीपूजा टाळावी. तुम्ही घरी राहून लांबून देवाचे दर्शन घेऊ शकता किंवा मोबाईलवर शिवलीलामृत ऐकू शकता, पण प्रत्यक्ष पूजेत सहभागी होऊ शकत नाही. तुम्ही उपवास करू शकता, पण पूजा तुम्हाला करता येणार नाही. तुम्हाला जर तुमच्या मासिक धर्माचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा दिवस असेल तर तुम्ही फक्त उपवास करायचा आहे, पूजा तुम्हाला करता येणार नाही. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे आजारी किंवा औषधोपचार सुरू असलेल्या स्त्रिया. या स्त्रियांना तीव्र मधुमेह, रक्तदाब किंवा पोटाचे गंभीर विकार आहेत, त्यांनी कडक उपवास करू नये. औषधे वेळेवर न घेतल्यास किंवा रिकामे पोटी औषधं घेतल्यास प्रकृती बिघडू शकते. भक्तीपेक्षा शरीर हे देवाचे मंदिर मानले जाते, त्यामुळे शरीरातील त्रास देऊन कोणालाही उपवास देवाला प्रिय नसतो. औषधे वेळेवर घ्यावीत आणि सात्विक आहार घेऊन उपवासाचे नियम शिथिल करावेत. आता बघा, जर तुमचे पूर्ण लक्ष भुकेकडे असेल, तुम्ही देवाचे नाव घेऊन फक्त घेऊ शकत नसाल तर अशा बळजबरीच्या उपवासाचा उपयोग नसतो. जर मनात कोणाबद्दल तरी राग, द्वेष किंवा वाईट विचार असतील तर केवळ पोट उपाशी ठेवून उपवास पूर्ण होत नाही. अशा वेळी उपवास न केल्याने बरा. आधी मन शुद्ध करावे. उपवासाच्या नावाखाली दिवसभर साबुदाणा वडा, चिप्स किंवा तळलेले पदार्थ खाणे म्हणजे शरीराला त्रास देणे होय. याला उपवास म्हणत नाहीत. भगवान शिव हे भोलेनाथ आहेत. त्यांना सोन्या चांदीची किंवा कडक उपवासाची हाव नाही. जर तुमची परिस्थिती उपवास करण्याची नसेल तर शुद्ध मनाने केवळ एक तांब्या पाणी अर्पण केले आणि ओम नमः शिवाय जप केला तरीही महादेव प्रसन्न होतात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.